आरग तालुका मिरज येथील पशुवैद्यकीय दवाखान्याची दुरावस्था हे कुटुंबासह शासकीय निवासस्थानात राहतात सध्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली असून या दवाखाना परिसरात बोर नसल्यानं पाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे पशुधनासाठी देखील पाणी उपलब्ध नाही तसेच स्वच्छतेसाठी प्रशासनाच्या अस्वच्छतेचं साम्राज्य या ठिकाणी स्वतः डॉक्टर शेख रविवारची शासकीय सुट्टी न घेता चोवीस तास काम करतात ग्रामपंचायतीकडे आठवड्यातून एकदा कामगाराची मागणी केली असता त्यांच्याकडूनही प्रतिसाद मिळत नसल्याचं डॉक्टर शेख म्हणाले दवाखान्या लगत असणाऱ्या ओढापात्रात आरग ग्रामपंचायतच्या गटारीचं पाणी साचल्यानं अधिकच दुर्गंधी आणि डासाचं साम्राज्य पसरलेलं आहे या दवाखान्याच्या अधिपत्याखाली आरग लक्ष्मीवाडी शिंदेवाडी मनसूरवाडी माळवाडी लांडगेवाडी अशोकनगर हिंमतनगर अशा अनेक वाडी वस्ती येतात सध्या चोपन्न पाच हजार चारशे तीन गाय व मैस दोन हजार सहाशे एकोणीस व शेळी मेंढी आणि पोल्ट्री फार्म यांची नोंद डॉक्टर शेख यांच्याकडे आहे तेरा चौदा व पंधरा वित्त आयोगाकडून एक रुपयाही खर्च केलेला नाही या सर्व गंभीर प्रश्नांचा विचार करता संबंधित प्रशासनानं योग्य ती अंमलबजावणी करावी अशी येथील डॉक्टर शेख व नागरिक यांचं म्हणणं आहे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी आरग तालुक्यामध्ये जिल्हा सांगली या ठिकाणी पशुधन या पदावर मी कार्यरत आहे आणि पशुवैद्यकीय दवाखाना आरग या ठिकाणी मी कुटुंबासह शासकीय निवासस्थानामध्ये वास्तव्यास आहे सध्या उन्हाळ्याच्या तीव्र झाडा असून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे परंतु पशुवैद्यकीय दवाखाना आरग या परिसरामध्ये बोर खूप नलिका खुदाई करून इलेक्ट्रिक मोटर बसवणे अत्यंत गरजेचे आहे मात्र या ठिकाणी ती पाण्याची सुविधा नसल्यामुळे पशुधनासाठी व मी स्वतः राहत आहे या ठिकाणी सुद्धा पाण्याची अत्यंत तीव्र टंचाई झालेली असून आठ ते दहा दिवसांमधून ग्रामपंचायतचं पाणी येत आहे परंतु ते कमी दाबाने असून एक तास ते दीड तास आल्यामुळे चारशे ते पाचशे लिटर पाणी फक्त मिळत आहे त्यामुळं पाण्याची तीव्र टंचाई लक्षात घेता ग्रामपंचायत आरंखला माझी विनंती आहे की त्यांनी पंधरा वित्त आयोगातून पशुते की दवाखाना आरोग्य या ठिकाणी खूप नलिका फोडून इलेक्ट्रिक मोटर बसून द्यावे की ज्यामुळं पशुधनाचाही आणि आम्ही राहण्याचाही आणि आजूबाजूच्या परिसरातील दहावीस घरांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटेल त्यासाठी ते त्यांच्याकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे आरोग्य परिसरामध्ये पाच हजार चारशे तीन गायमयी स्वर्ग पशुधन असून सव्वीसशे एकोणीस शाळे मेंढ्या असून पोल्ट्रीची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आरोग्य आणि याच्या अंतर्गत असणाऱ्या बारा वाड्या लक्ष्मीवाडी शिंदेवाडी मनसुरवाडी माळवाडी अशोकनगर लांडगेवाडी इत्यादी परिसरामधील हा सर्व परिसर फिरता असल्यामुळं आणि या ठिकाणची पशुधनाची संख्या विचारात घेता या ठिकाणी एक खूप नलिगा घेऊन बोर मारून मोटर इलेक्ट्रिक बसून मिळावी ही आमची ग्रामपंच आरग व प्रशासनाला माझी विनंती राहील की आम्ही या ठिकाणी मुख्यालय राहत असून दर शनिवार रविवार व कुठलीही शासकीय सुट्टी न घेता दररोज दवाखाना हा सकाळी सहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत चालू असतो आणि मी स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी हजर असतो तसंच मायाका चिंचणी देवीसाठी जाणाऱ्या बैलगाड्यांना आमच्या दवाखान्याकडून मोफत उपचार दिला जातो कुठल्याही प्रकारची आकारणी आम्ही त्यांना करत नाही तरी माझी ग्रामस्थांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना प्रशासनाला विनंती आहे की आमच्या या बाबीचा विचार करून त्यांनी आम्हाला या ठिकाणी तात्काळ बोर घेऊन इलेक्ट्रिक मोटर बसून द्यावी ही माझी नम्र सफाई कामगारांची काय अवस्था आहे सफाई कामगारांचा प्रश्न आता असा निर्माण झालेला आहे की सध्या आपल्याकडं परिचय पदे रिक्त आहे आणि शासनाचं धोरण असं आहे की कंत्राटी पद्धतीने ते परिचय पद भरण्यास विचारार्थ आहे त्यामुळे सध्या सफाईच्या बाबतीमध्ये थोडासा प्रश्न निर्माण झाला तरी मी ग्रामपंचायत आराखला विनंती केली की आपल्याकडे आठवड्यातून दो दोन दिवस तरी झाडू कामगार पाठवून थोडं साफसफाईला सहकार्य केलं तर फार बरं होईल मी सध्या खाजगी कामगार लावून त्यांना पगार देऊन एक दोन कामगारांना एक पाचशे रुपये पगार देऊन मी साफसफाई आठ आठ दिवसातून दहा दिवसातून परिसर सगळा स्वच्छ करून घेत आहे परंतु तो जर ग्रामपंचायतकडून आम्हाला आठवड्यातून दोन दिवस तरी कामगार पाठवून थोडी साफसफाईला मदत केली तर आम्हाला फार बरं होईल